खरं तर साहेबांना आज सांगायचं आहे की मी एक सामान्य कुटुंबातील तरुण असून अल्पसंख्याक समाज तसेच बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करतोय आणि एवढी मोठी संधी मला पक्ष एकत्र असताना भेटली आणि तेव्हापासून मी काम करतोय साहेब. पक्ष स्प्लिट झाल्यानंतरच्या काळामध्ये एक महिला अध्यक्ष असतील, फादर बॉडीचे अध्यक्ष असतील, अजितदादांबरोबर गेले, परंतु युवक अध्यक्ष म्हणून मी आपल्या विचारासोबत, शिवफुले शाहू आंबेडकर विचारासोबत, अजित सुनील दादा गव्हाणे यांच्यासोबत आम्ही इथं आणि रविदादा होते, आम्ही सर्वजणांनी, माधव असतील, तायडे साहेब होते, काशीनाथ जगताप होते, असे सात आठ दहा जण आम्ही होतो, आमचा प्रशांत होता. आम्ही सर्वांनी इथं पक्षात थांबण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर धावपळ सुरू झाली की कोण पक्षात थांबेल कोण नाही. त्यानंतरच्या काळात साहेब आदरणीय महबूबबाईंना घेऊन आम्ही सगळ्यात पहिले सात दहाव्या पंधराव्या दिवशी सुनील गव्हाणे त्याचे साक्षीदार आहेत, आप्पा तुम्ही पण होते, एक हजारोच्या संख्येने अमोलदादा मोठा मेळावा तिथं घेतला. तो तोपर्यंत फादर बॉडीच्या अध्यक्षांची बहुतेक निवड झाली होती त्याच दिवशी, एक एक दिवस आधी आझमबाई पण होते. आणि आपण दाखवलं की या शहरात आदरणीय पवार साहेबांबरोबर किती मोठ्या संख्येने युवक इथं आहेत. आणि त्याच्यानंतर सुरू झालं की पक्षात कशी लोकं घ्यायची. त्याच्यानंतरच्या काळामध्ये इथं प्रियंकाताई बारसे बसल्यात, भाजपमधून त्या नगरसेविका होत्या, आपल्या पक्षात त्यांना आपण आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश केला, जयंत पाटील साहेब होते. त्याच्यानंतरच्या काळामध्ये विरोधी पक्षनेते आपले तापकीर तात्या तापकीर होते, त्यांना सुनील भाऊ आम्ही पक्षात घेतलं, आणि ते तापकीर माजी नगरसेविका त्यांना घेतलं, उपमहापौर आमच्या पाडळताई आहेत त्यांनी आम्ही पक्षात ठेवलं. म्हणजे एक युवक अध्यक्ष म्हणून, एक विद्यार्थी अध्यक्ष सुनील भाऊ गव्हाणे राज्याचे, आम्ही एक शहराचा नागरिक म्हणून मेळावे घेत राहिलो, पक्षात लोक घेऊन येत राहिलो, सतत नगरसेवक आम्ही आणत राहिलो. राहुलदादांच्या वेळेस आम्ही किती काम केलं. लोकसभेला स्वतः प्रकाश आप्पा म्हस्केंनी मला बुथची जबाबदारी, जयंत पाटलांनी बुथची जबाबदारी दिली. शहरात एकही नगरसेवक नसताना, महेश लांडगे अजित गव्हाणे दोन्ही पलीकडे असताना साडेचारशे पाचशे बूथ होते. खासदार अमोलदादांचे बूथ फक्त युवक, विद्यार्थी आणि महिला संघटनेच्या जोरावर आम्ही केले. त्याचं स्वतः साक्षीदार आप्पा म्हस्के साहेब आहेत, त्यांनी स्वतः हजेरी घेतली, अशी उठून त्यांनी सगळ्यांच्या याद्या चेक केल्या आणि दिवस रात्र आम्ही रक्ताचं पाणी करून अमोलदादांच्या वेळेस काम करत होतो. शिवसेनेपेक्षा कणभर तरी जास्त काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यकर्त्यांनी केलं, याचा मला अभिमान इथं वाटतो. साहेब सांगायचंय, आज सुद्धा बरेच भोसरीतले नगरसेवक जातात, परंतु भाजपमधून आलेल्या प्रियंकाताई बारसे आज आपल्या समोर बसल्यात, भोसरीतल्या महेश लांडगेंच्या घराच्या बाजूच्या. म्हणजे आम्ही अशी निष्ठावंत संघटना बांधली साहेब. जर आम्ही इथं कुठं कमी पडलो असेल तर तुम्ही त्याचा निर्णय घ्या ना. आज आम्ही काय कामं केली, रक्ताचं पाणी केलं, कुठं काय केलं, आणि आम्ही कुठल्याच संघटनेनी कुणाला कुठल्या ठेकेदारांशी कॉन्टॅक्ट नाही केला किंवा कधी कुठलं पक्षाचं नावावरून कुठले कामं नाही केली, परंतु सतत डॉमिनेट करत राहणे. मग आम्ही शिव फुले शिव आंबेडकर विचारधारेसाठी आम्ही झटतोय साहेब, तुम्ही आदेश देताय म्हणून आम्ही झटतोय. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही सर्व माहिती घेतली तर तुम्ही एकदा माहिती घ्या की खरंच कोणी काम केले आणि तुम्ही जो निर्णय घेताल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. तुम्ही आम्हाला सांगा, एक साधारण कार्यकर्ता म्हणून आम्ही साधारण कार्यकर्ता म्हणून देखील काम करायला, परंतु आम्हाला ज्या हुद्द्यावर ज्याच्या कामासाठी बसवलं होतं त्याच्यापेक्षा कणिकभर जास्तच काम आम्ही विद्यार्थी असतील, महिला असतील, सगळ्यांनी, ओबीसी सेल असतील, बरेच सेल सगळ्यांनी केलेलं आहे. याची तुम्ही साहेब लोकांकडून माहिती घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि विधानसभेला सुद्धा राहुल दादा भोसरीत असेल, चिंचवडमध्ये असेल, सतत युवकांचे मेळावे आपण घेतलेले आहेत आणि हजारोंच्या संख्येने घेतले आहेत. त्यात एकही कार्यकर्ता म्हणजे शंभर रुपये देऊन आणलेला नव्हता, सगळे स्वाभिमानी कार्यकर्ते होते आणि त्यांनी बूथपासून काम केलेले आहे. याचा मला अभिमान आहे. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.